नमस्कार आणि महत्त्वाची बातमी शक्तीपीठ महामार्गाची तुम्हाला माहीतच असेल की पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात हे आंदोलन होणार होतं. हे आंदोलन पार पडलं आहे. त्याच्यानंतर सरकारमध्ये नेमकी काय हालचाल झाली आणि सरकारची भूमिका यावरती नेमकी कशी राहणार आहे तीच आपण एवढून ते जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती यामधून समोर आली आहे. सध्या राज्यात काही झालं की सरकारला आणि राज्याचं अस्थिर करण्याचा प्रयत्न केला जातो. एका प्रकारे राज्यात अराजकता पसरवण्याचे काम हे काही लोक करत आहे. तशी अराजकता निर्माण व्हावी यासाठी काही शक्ती हे कामही देखील करत असतात असा प्रश्न उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. सांगलीमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित झेंडावंदन सोहळ्यानंतर चंद्रकांत पाटील माध्यमांशी बोलताना म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाला विरोध हा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. याच्यावर उत्तर देत चंद्रकांत पाटील म्हणाले की जर कोयना धरण झालं नसतं तर आज महाराष्ट्राची वीज निर्मिती आणि शेतीला पाणी मिळालंच नसतं. समृद्धी महामार्ग झाला नसता तर नागपूरहून मुंबईला आठ तासामध्ये शेतकऱ्यांचा शेतमाल पोहोचलाच नसता. शक्तीपीठ महामार्ग वेगवेगळ्या प्रकारच्या तीर्थक्षेत्रांना जोडणारा रस्ता आहे. हा महामार्ग होत होत असताना बाधित शेतकऱ्यांना भरपाई योग्य मिळाली पाहिजे, त्याचं पुनर्वसन योग्य झालं पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्तीपीठाला विरोध करावा आणि आपल्याला भरपाई कशी चांगली मिळेल याबाबत विचार करावा असे आवाहन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांना केले. राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणारे शक्तीपीठ महामार्गासाठी तीनशे एकाहत्तर गावांमधील आठ हजार चोवीस हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. त्यापैकी सात हजार सहाशे पंचवीस हेक्टर खाजगी जमीन आहे, म्हणजे शेतकऱ्यांची जमीन आहे, तर दोनशे बासष्ट हेक्टर जमीन सरकारी आहे, तर एकशे तेवीस हेक्टर जमीन ही वन क्षेत्राची जमीन असणार आहे. सध्या सर्व बारा जिल्ह्यांमध्ये मोजणी प्रक्रिया ही सुरू आहे. महामार्गाच्या सुरुवातीच्या म्हणजेच वर्धा, यवतमाळ आणि अंतिम टोकावरील सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात संयुक्त मोजणी प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. सोलापूरमध्ये ही मोजणीचे काम समाधानकारकरित्या प्रगतीपथावर आहे. सोबतच महामार्गाच्या मधल्या टप्प्यामध्ये म्हणजेच नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्येही देखील अल्पगतीने मोजणीचे काम सुरू आहे. तर लातूर, सांगली आणि खास करून म्हणजे कोल्हापूर येथे शेतजमिनी मोजण्याच्या कामाला तीव्र विरोध असल्याने या ठिकाणी मोजणी अत्यंत संथगतीने सुरू आहे. अजून सरकारने जमिनीसाठी नेमकी किती मोबदला देणार आहे यावरती सरकारने अजून काही ठरवलेले नाहीये. त्या कारणामुळे शेतकऱ्यांनी मोबदला जास्त मिळावा याच्यासाठी प्रयत्न करावे, ना की शक्तिपीठाला विरोध करावा असं सरकारची भूमिका आहे. म्हणजे शक्तीपीठ महामार्ग रद्द तर होणार नाही असं तर आपल्याला या बातमीवरून लक्षात येत आहे. शक्तीपीठ महामार्ग एकशे एक टक्का होणारच आहे.